GMC Chhatrapati Sambhajinagar शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर पदभरती प्रक्रिया गड्ड संवर्गाची वर्ग 4 संवर्गाची पदभरती प्रक्रिया परीक्षा पूर्ण झाली आहे. पाहू शकता 25, 26, 27 आणि 28 ऑगस्ट या दरम्यान परीक्षा घेण्यात आली होती. 25, 26 आणि 28 ऑगस्ट ह्या 3 दिवसामध्ये ही परीक्षा आयोजित करण्यात आली होती. तर या परीक्षेचा जो निकाल आहे म्हणजेच उमेदवारांची पहिली उत्तरतालिका आता TCS मार्फत परीक्षा घेण्यात आली होती. म्हणजे पहिली उत्तरतालिका ही लवकरच जाहीर केली जाईल. या उत्तरतालिकेबाबत आन्सर की संदर्भात लवकरच महत्त्वाचे अपडेट आपल्याकडे प्राप्त होणार आहे. तर पाहू शकता आन्सर की ही कधीपर्यंत येऊ शकते, नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा नाही, त्याचबरोबर कट ऑफ जो आहे हा कितीपर्यंत लागू शकतो आणि त्याचबरोबर पाहू शकता एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले होते, या सगळ्याबाबतची माहिती, विस्तारित माहिती आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. तर पाहू शकता पहिल्यांदा आपण जर पाहिलं या पद्धतीने ही जी जाहिरात आहे छत्रपती संभाजीनगर, आता ही परीक्षा जी आहे विविध पदांसाठीची घेण्यात आली होती आणि ही परीक्षा TCS मार्फत आयोजित करण्यात आली होती. TCS कंपनीला देण्यात आली होतं कंत्राट जे आहे, तर यासाठी परीक्षा घेण्यात आली असून पाहू शकता आता TCSचा जो पॅटर्न आहे, TCSची परीक्षा झाल्यानंतरनं एक पहिल्याच म्हणजे नंतरच्या लगेचच दुसऱ्या किंवा पहिल्या आठवड्यातच परीक्षेची आन्सर की जी आहे पहिली उत्तरतालिका ही उपलब्ध करून दिली जाते. उमेदवार त्यांचे जे मार्क्स आहेत, गुण जे आहे हे तपासू शकतात. आता पाहू शकता गणेशोत्सवाचा काळ असल्यामुळे सध्या त्याची उत्तरतालिका लगेच उपलब्ध झाली नव्हती, परंतु याच आठवड्यामध्ये पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये पहिली उत्तरतालिका जी आहे उमेदवारांना तपासण्यासाठी उपलब्ध होईल. आन्सर कीमधून त्यांचे मार्क्स जे आहे तपासले जाऊ शकतात. आता परीक्षा आपण पाहिली, ही जी परीक्षा आहे ही घेण्यात आली होती मेन म्हणजे पाहू शकता वर्ग 4 संवर्गातील गड्ड संवर्गाची ही पदभरती परीक्षा होती. त्यामुळे याचा जो काठिण्य पातळी होती परीक्षेची ही 10वीच्या दर्जाच्या समान होती. आणि TCSचा जो पॅटर्न आहे पाहू शकता परीक्षेचा पॅटर्न जो आत्तापर्यंत आला होता हा खूपच सोप्या पद्धतीचा पॅटर्न असा होता, जास्त हार्ड असे प्रश्न यामध्ये विचारण्यात आलेले नव्हते. त्यामुळे पाहू शकता यामध्ये आपण डिटेलमध्ये जर पाहिलं तर उमेदवारांना चांगल्या पद्धतीचे गुण जे आहे मिळालेले आहेत. 160, 170, 180, 200 गुणांपैकी त्यांना प्राप्त होत आहेत. कट ऑफ जो आहे त्यानुसार आपण कमेंट जे चेक केल्या होत्या उमेदवारांच्या त्या पद्धतीने उमेदवारांकडून जी माहिती प्राप्त झाली आहे त्यानुसार त्यांना चांगल्या पद्धतीचे गुण जे आहे पडत आहेत, कारण पेपरची काठिण्य पातळी सोपी होती. आता पाहू शकता दुसरा महत्त्वाचा प्रश्न आपल्याकडे होता की नॉर्मलायझेशन जे आहे हे नॉर्मलायझेशन होणार आहे किंवा नाही. तर आता पाहिलं आपण TCSचा जो पॅटर्न आहे यामध्ये एकापेक्षा जास्त सत्रांमध्ये परीक्षा झाली एखाद्या पोस्टसाठीचे, एका पदासाठीची एका पदभरती प्रक्रियेमध्ये, तर त्याचं नॉर्मलायझेशन होतंच. तर त्यामुळे पाहू शकता एकूण 9 सत्रांमध्ये ही परीक्षा घेण्यात आली होती. त्यामुळे TCSमार्फत पहिल्यांदा जे आन्सर की उपलब्ध झाल्यानंतरनं जेव्हा फायनल मेरिट लिस्ट ही जाहीर केली जाईल तर यामध्ये उमेदवारांचा जो कट ऑफ आहे, कट ऑफ काढायच्या अगोदरच उमेदवारांची नॉर्मलायझेशन केले जाईल. म्हणजे रॉ मार्क्स जे आहेत, रॉ मार्क्सनंतरनं जी सगळ्यात हार्ड शिफ्ट जी असेल, हार्ड शिफ्टला मार्क्स वाढतील आणि त्याचबरोबर सोप्या शिफ्टला मार्क्स कमी होतील. तर नॉर्मलायझेशन जे आहे हे 100% या पदभरती प्रक्रियेसाठी होणार आहे. आता शेवटचा सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक म्हणजे किती गुण सेफ स्कोअर मानला जाऊ शकतो. आता एकूण किती जागा होत्या आणि किती उमेदवारांनी परीक्षेसाठी अर्ज केला होता, तर RTI आपण मागच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहिला होता की RTI जो आहे या दरम्यान प्राप्त झाला होता. तर यामध्ये पाहू शकता 30 ते 40 हजार उमेदवारांनी या परीक्षेसाठी अर्ज केला आहे. एका जागेसाठी 10 ते 15 जण किंवा त्यापेक्षा जास्त उमेदवार आहेत. तर या पदभरती प्रक्रिया जी आहे कट ऑफ, आता प्रत्येक प्रवर्गानिहाय कट ऑफ कसा लागेल या संदर्भात अजून एक व्हिडिओ जो आहे आपण घेणार आहोत की प्रत्येक प्रवर्गासाठी तुम्हाला किती गुण जे आहे तुमच्या निवड यादीमध्ये किंवा प्रतीक्षा यादीमध्ये येण्यासाठी मिळवणं आवश्यक आहे. या संदर्भात डिटेलमध्ये अजून एक व्हिडिओ आपण घेणार आहोत. तत्पूर्वी आपण एक अंदाजित जी कट ऑफ आहे या व्हिडिओ सेशनमध्ये सुद्धा सांगणार आहोत. प्रवर्गनिहाय सांगण्यासाठी डिटेलमध्ये आपण प्रवर्गनिहायसाठीचा व्हिडिओसुद्धा करणार आहोत. परंतु पाहू शकता आता 200 गुणांसाठीची परीक्षा झाली आणि यामध्ये TCSचा पॅटर्ननुसार सोप्या पद्धतीचा जो पेपर आहे हा आला होता. तर अंदाजित ओपनची कट ऑफ जी आहे 175, 180 किंवा 185पर्यंत जाऊ शकते. आता एकूण किती मुलांनी पेपर दिला या संदर्भातली माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. यासाठीच आपण स्वतंत्र जो वेगळा व्हिडिओ घेणार आहोत. यामध्ये एकूण किती उमेदवारांनी अर्ज केले होते, किती एका जागेसाठी किती उमेदवार परीक्षेसाठी म्हणजे स्पर्धामध्ये आहेत, कॉम्पिटिशनमध्ये आहेत आणि त्याची जी परीक्षा आहे ही झाल्यानंतर पाहू शकता आता जो कट ऑफ आहे प्रत्येक प्रवर्गनिहाय ओपन असेल, SC असेल, त्याचबरोबर ST असेल, त्याच्यानंतर OBC असेल किंवा इतर जे प्रवर्ग आहेत यामध्ये किती कट ऑफ हा सेफ स्कोअर असणार आहे या संदर्भात सुद्धा डिटेलमध्ये माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर या व्हिडिओ सेशनमध्ये जी आन्सर की आहे ही लवकरच आपल्याला उपलब्ध होईल आणि यानुसार आपल्याला अंदाज येईल की उमेदवारांना किती गुण, किती मार्क्स प्राप्त झाले आहेत. या संदर्भातली पुढची अपडेट, पुढचा जो कट ऑफचा व्हिडिओ आहे, या सगळ्या ज्या पुढच्या अपडेट्स असतील या पदभरती प्रक्रियेसंदर्भातल्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.